घनश्याम दरोडे आणि जान्हवी किल्लेकर यांच्यामध्ये भयंकर वाद पाहायला मिळणार आहेत आपल्याला उद्याच्या भागामध्ये. नमस्कार मंडळी, Entertainment World YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मंडळी, उद्याच्या भागाचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून त्यामध्ये घनश्याम आणि जान्हवी या दोघांमध्ये प्रचंड वाद झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर घनश्याम आणि जान्हवी किल्लेकर या दोघांमध्ये वाद नेमका कोणत्या कारणामुळे झाला, याचं कारण काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार जान्हवी किल्लेकर घनश्यामला म्हणते की तोंड सांभाळ, परत माझ्याकडे बघितलंस ना मग बघ. त्यावर घनश्याम तिला म्हणतो की तू तुझं तोंड सांभाळ आणि मग मला येऊन बोल. यानंतर जान्हवी घनश्यामला म्हणते की तू माझ्याकडे अजिबात बघायचं नाही. यावर घनश्याम तिला प्रत्युत्तर देत म्हणतो, तू देखील माझ्याकडे बघायचं नाहीस. त्यानंतर जान्हवी घनश्यामला म्हणते की सर्व घरातल्या सदस्यांना माहीत आहे की तुझ्यामध्ये अजिबात अक्कल नाहीये. हे ऐकून घनश्याम खूपच भडकतो आणि जान्हवी किल्लेकरवर ओरडायला लागतो. तर ती घनश्याम जान्हवीला म्हणतो की आवाज कमी ठेव, मी तुझ्यासारखा निर्लज्ज नाही. तसेच घनश्याम जान्हवीला असं देखील म्हणतो की मी तुझ्यासारखा बिनलाजा अजिबात नाहीये. तर मंडळी, या दोघांमध्ये नक्की कोणत्या कारणावरून वाद झाले हे अद्याप समजलेलं नाही, परंतु जान्हवीला बऱ्यापैकी घनश्यामचे मतं अजिबात पटत नाहीत, त्यामुळे हे दोघांमध्ये सतत वाद होत असतात. परंतु उद्या होणारा वाद तर प्रचंड आहे हे नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार समजलं आहे. तर या दोघांच्या वादावर तुमचं मत काय आहे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीतील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.